Antarpat या मालिकेमध्ये प्रमुख व्यक्तिरेखा क्षितिज आणि गौतमी त्या दोघांच्या केळवणाचा थाट इथं आयोजित केलेला होता. तिथे आम्ही केळवणाचा मनसोक्त आस्वाद घेतलेला आहे, मोदक खाऊन झालेले आहेत आणि आता गौतमीच्या आईवडिलांच्या व्यक्तिरेखेत अभिनेत्री चैताली जाधव आणि प्रदीप डोईफोडे हे आहेत, त्यांच्याशी गप्पा मारूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलतर्फे. आणि प्रमुख व्यक्तिरेखा गौतमी, तिचे बाबा कसे आहेत? तिचे बाबा
अ, मुळातच ती एका गरीब बापाची मुलगी आहे. पण बाप जरी गरीब असला म्हणजे त्याच्या झोळीमध्ये पैसा नाही आहे, पण त्याच्या झोळीमध्ये प्रेम आहे, संस्कार आहेत, समजूतदारपणा आहे आणि सगळ्यात महत्त्वाची जर गोष्ट भरभरून जी असेल तर ती गोष्ट म्हणजे स्वाभिमान. जो ह्या बापाने त्या मुलीला दिलेला आहे, तिला शिकवलेला आहे की किती गरीब असलो म्हणजे गरिबी म्हणजे हा काही शाप नव्हे किंवा अशी काही अवस्था नव्हे, पण स्वाभिमान हा आपला धर्म आहे आणि तो आपण सोडता कामा नये. म्हणजे किती गरीबी असू दे, कितीही संकट येऊ दे, पण लाचारी पत्करू नये, कोणाच्या पुढ्यात नमतं घेऊ नये, आपण जर योग्य असू तर. पण स्वाभिमान हा नेहमी जागृत ठेवावा. आणि मी माझ्या मुलीला जर काही देऊ शकलो असेल तर प्रेम, संस्कार आणि स्वाभिमान.
वा. आईची व्यक्तिरेखा साकारणे नेहमीच आव्हानात्मक असतं. गौतमीची आई कशी आहे?
गौतमीची आई म्हणजे अगदी साधी शांत स्वभावाची आहे. घरातल्या भांडणांमध्ये तिचं मधल्यामध्ये मरण होतं, म्हणजे ऐनवेळी कोणाची बाजू घ्यायची, पण तिने गौतमीवर अत्यंत चांगले संस्कार केलेले आहेत. गौतमीवरच असं नाही, एक माझा मोठा मुलगा आहे, धाकटी मुलगी आहे, अशी एकूण तीन मला मुलं आहेत. त्या सर्वांवर चांगले संस्कार करण्याचा प्रयत्न मी केलेले आहेत. गौतमीने त्यामुळे सगळ्यांची मनं जिंकलेली आहेत आणि आशा आहे की लग्नानंतर सासरच्यांचंही ती मन जिंकेल, सगळ्यांवर तसंच प्रेम करेल.
नक्कीच. आणि आता Antarpat मालिकेसाठी तुम्ही काहीतरी मगाशी एक उखाणा घेतला होतात काहीतरी, तो जर तुम्हाला आठवत असेल आत्ता तर घेऊ शकाल?
अ, म्हणजे संध्याचा होता तो, संध्याने घेतला होता.
तो उखाणा हिने घेतला होता, संध्याच्या सुनेने.
तुम्हाला जर आवाहन करायचं असेल की Antarpat बघा सगळ्यांनी, तर काय सांगाल तुम्ही? तुमच्या पद्धतीने घेतलं तरी चालेल.
विराट एंटरटेनमेंटने घातलाय गौतमी आणि क्षितिजच्या लग्नाचा घाट आणि त्या सर्वांच्या वतीने, पारकर फॅमिली आणि साळवी फॅमिलीच्या वतीने मी तुम्हाला आव्हान करतेय की तुम्ही सर्वांनी नक्की पहा दहा जूनपासून संध्याकाळी साडेसात वाजता आपल्या कलर्स मराठीवर आमची नवीन मालिका Antarpat.
Antarpat.
क्या बात आहे. तेव्हा Antarpat नक्की बघा आणि हो, आमच्या Swami Krupa Creationsला सुद्धा सबस्क्राईब करा, कारण नवीन मालिका, नवीन नाटकं, नवीन चित्रपट याचे अपडेट्स तुम्हाला तिथे बघायला मिळतील. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
Thank you.